तर हिंगोलीत काल रात्रीपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतोय. हजारो हेक्टरवरील शेती पाण्याखाली गेली आहे. नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. Hingoli शहरातील Bangar Nagar, Jinmata नगरातील अनेक घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी शिरलंय. सर्व रस्ते जलमय झाले आहेत. अनेक गाड्या पाण्यात अडकल्या आहेत. प्रशासनानं शेकडो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलंय. Hingoli शहरातील पुराची दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपण्यात आली आहेत. तर Hingoli शहर आणि आजूबाजूचा हा संपूर्ण परिसर किती जलमय झालेला आहे. पुराची ही भयावह दृश्य ड्रोन दृश्य टिपण्यात आलेली आहे. संपूर्ण रहिवासी वस्तीच पाण्याखाली गेलेली आहे. रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. शेतीच्या शेती पाण्याखाली गेलेली आहे. बोटीद्वारे लोकांना रेस्क्यू करण्याची वेळ हिंगोलीत आलेली आहे. मुसळधार पावसाचा कहर हिंगोलीत पाहायला मिळतोय. या ठिकाणी शेतीच्या शेती पाण्याखाली गेली आहे. रहिवासी वस्ती पाण्याखाली गेलेली आहे. लोकांना बोटीद्वारे रेस्क्यू करण्याची वेळ हिंगोलीत आलेली आहे.
Zee 24 Taas.